शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा पिक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विम्याच्या पंच्याहत्तर टक्के आता हिस्सा वाटप करायला दुसरा टप्पा आता आजपासून सुरू झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ही रक्कम फक्त हेक्टरी बघा चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. ही बातमी बघा वृत्तपत्रकानुसार समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे समाधानाचे वातावरण निर्माण होत आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याचे बघा खड्डी असो पीक विमा असो बघा शेतकरी मित्रांनो कालपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा झालेले आहे आणि आज कोणत्या शेतकऱ्याच्या दुपारपासूनच बँक अका बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा काही शेतकऱ्याला सकाळपासूनच आजपासून पैसे जमा होणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील बघा दोन हजार पंचवीस या तीन वर्षाचा पीक विम्याची यादी आता जाहीर झालेली आहे. तुम्ही या यादीत तुमचं नाव लगेच तपासू शकता. आता शेतकरी मित्र बघा तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर यादीत नाव कशा प्रकारे बघायचं हे तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता खड्डीसुद्धा शेतकऱ्याला पाच हजार रुपये आता खड्डीसुद्धा शेतकऱ्याला मिळाली आहे. म्हणजे की बघा एकूण सगळ्या शेतकऱ्याला त्यांच्या वावरातली खड्डीसुद्धा मिळाली आहे आणि ज्या शेतकऱ्याला खड्डी मिळाली नसेल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओसुद्धा नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा पीक विम्याचा वाटप सुरू झालेला असून आता प्रत्येक जिल्ह्यात बघा एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि बघा विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना नावेही या यादीत आहे का. मागील तीन वर्षात दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस तसेच दोन हजार चोवीस पीक विमा एकत्रपणे दिला जात होता. आता शेतकरी मित्र बघा कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्र बघा सकाळपासून आता शेतकऱ्याच्या आजपासून बँक खात्यात हे पैसे जमा होणे सुरू सुद्धा झालेले आहे आणि दुपारी अधिक वेगाने शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. आता शेतकरी मित्र बघा पन्नास हजार रुपये आता बघा भात पिकासाठी पन्नास हजार रुपये मिळणार आहे व तसेच बघा ज्वारी पिकासाठी तेहतीस हजार रुपये मिळणार आहे, बाजरी पिकासाठी बत्तीस हजार रुपये मिळणार आहे, तसेच भुईमुग पिकासाठी पंचेचाळीस हजार रुपये मिळणार आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो आता सोयाबीन पिकासाठी पंचावन्न हजार रुपये मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा मूग पिकासाठी अठ्ठावीस हजार रुपये व तसेच उडीद पिकासाठी बघा पंचवीस हजार रुपये, तसेच बघा शेतकरी मित्रांनो तूर पिकासाठी सत्तेचाळीस हजार रुपये, तसेच कापूस पिकासाठी बघा साठ हजार रुपये आणि मका पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो छत्तीस हजार रुपये. अशा प्रकारे आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पीक विमा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा हे पीक विमा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मधून सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. आता शेतकरी मित्र बघा दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आता पीक विम्याचा वाटप बघा शेतकऱ्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी आता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुपारपासूनच दुसऱ्या टप्प्याचा वाटप सुरू झालेला आहे आणि काही शेतकऱ्याला बघा सकाळपासून पैसे जमा झालेले आहे. आता कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी सांगितलेले आहे की बघा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पोस्ट ऑफिसमध्ये असेल त्यांना कालच पैसे मिळाले आहे आणि ज्या शेतकऱ्याला बघा पोस्ट ऑफिसमध्ये ज्या शेतकऱ्याचं खातं असेल आणि त्यांना पैसे मिळाले नसेल त्यांनी अजिबात काळजी करू नका. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज शंभर टक्के रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आज रात्रीच्या बारा वाजेपर्यंत ही रक्कम वितरित करणे सुरूच राहणार आहे आणि ज्या शेतकऱ्याला पैसे अजूनसुद्धा मिळाले नसेल तर बघा शेतकरी मित्रांनो उद्यासुद्धा या तीन दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात ज्या शेतकऱ्याचे शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांना विमा भरलेला होता त्यांना शंभर टक्के रक्कम आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेली आहे. आता शेतकऱ्याची अपेक्षा होती की बघा कमी रकमेची होती, म्हणजे की शेतकऱ्याला वाटत होते की बघा आता आम्हाला पीक विमा कमी मिळणार, पण त्यांना बघा आता तीस हजार ते पस्तीस हजार रुपये आता मिळत आहे. कृषी विभागाने सांगितले आहे की बघा केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस पासून ते पीक विमा मिळालेला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील तीन ते चार वर्षाचा पीक विमा आता एकत्र जमा करायला सुरुवात केलेली आहे. आता तसे तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा आता गेल्या दोन दिवसात पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झालेले आहे. आज दुपारी टप्प्यात उरलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा आता जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की बघा डी बी टी म्हणजे की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्याद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो. आता कृषी विभागाने बँक खात्यात पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. बघा आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झालेले असून दुपारी एक वाजेपासून या प्रक्रियेला अधिक वेगाने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आज या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितलेले आहे आणि या सोळा जिल्ह्याची यादी बँकांना दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हे पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाचे कामे केले आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातलेल्या आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. बघा आता शेतकरी मित्रांनो पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आतापर्यंत बघा दहा वर्षाच्या इतिहासात असा पीक विमा शेतकऱ्याला कधीच मिळाला नव्हता. आता तीन ते चार वर्षाचा पीक विमा एकाच वेळी मिळणार आहे. पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यात आला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. आज या सोळा जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आपल्याला कमेंट मार्फत भरपूर शेतकऱ्याने आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की दादा आमचा पीक विमा अजून सुद्धा जमा झालेला नाही. शेतकरी मित्र बघा काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका, कारण की तुमच्या बँक खात्यात सुद्धा उद्यापासून बघा शेतकरी मित्रांनो आज पैसे जमा झाले नसेल तर उद्या सात वाजेपासून संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात बघा पैसे जमा होणार आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली.
ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात सोडायचा निर्णय झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्वच बँकेला फोन करून पैसे तीव्रता जमा करण्याचा आदेश दिला आहे. आता या पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आलेल्या आहेत. आता बघा, ज्या शेतकरी अटीची पूर्तता करतील त्यांनाच हा पीक विमा जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, काही शेतकऱ्याला बघा स्टेट बँकमध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहे. आता ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की त्यांना हे दोन महत्त्वाचे कागदपत्र जमा करावी. ती जमा केल्यानंतर त्यांनाही शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने बघा यासाठी बघा एक तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. जर तुम्हाला अजूनही पीक विमाचा एस एम एस आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासू शकता. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, तुमचं आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का, तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का, तुमच्या बँक खात्यात मोबाईल नंबर जोडलेले आहे का, सर्वात पहिले तुम्हाला हे चेक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे जर तुमचे तीन कामं पूर्ण असतील तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात बघा आज बारा वाजेपासून तुमच्या बँक खात्यातच पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की रात्रीच्या बारा वाजे व तसे बघा सात वाजेपर्यंत तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. जर तुम्ही हे काम केले नसते तर पीक विमा खात्यात जमा होणार नाही, कारण की तुम्हाला एस एम एस येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण आज दुपारी टप्पा सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्यांची यादी आपण तुम्हाला सांगणारच आहोत. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा आज बघा सकाळपासून आणि दुपारपर्यंत सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झाला यानी की होणार आहे. व तसेच बघा ज्या ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झाले असेल त्यांच्यासाठी आनंदाचंच वातावरण निर्माण झालेलं आहे. आता शेतकरी मित्र बघा, आता बघा कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहे. बघा पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये ई के वाय सी केलेली आहे त्यांना पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही हे काम केले नसते तर पीक विमा खात्यात जमा होणार नाही, त्यांना एस एम एस सुद्धा येणार नाही. हे काम जर तुमचे पूर्ण केलेले असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. जर शेतकरी मित्र बघा, आपला भरपूर कमेंट्स येत होते की दादा आम्हाला पैसे जमा नाही झाले, तर शेतकरी मित्र बघा काळजी अजिबात करू नका, कारण की सगळ्या शेतकऱ्याला हे पीक विमा मिळणार आहे. कारण की बघा काही तांत्रिक अडचणीमुळे सुद्धा तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाही. व तसेच शेतकरी मित्र बघा, काही शेतकऱ्याला बघा खड्डी जमा झालेली नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काय करायचं बघा, ज्या शेतकऱ्याला खड्डी जमा झालेली नसेल त्या शेतकऱ्यांनी बघा पटवाऱ्याला जाऊन भेट द्यायची आहे. बघा खड्डी जमा आता सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. व शेतकऱ्यांना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.